नमस्कार, Voice of the Wild या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्या परिसरात आढळणारे वन्यजीव, त्यांचे जीवशास्त्र, त्यांची जीवनशैली याविषयी आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत माहिती पोहोचवत असतो. आज आपण भाऊसाहेब नगर येथील निफाड सहकारी साखर कारखाना येथे क्षेत्रभेटीसाठी आलेलो आहोत. तर आपल्यासोबत निर्भय संचार फाउंडेशनचे अध्यक्ष शरद जाधव हेही आहेत. आज आपण या भागातील बिबट्यांचा वावर तसेच बिबट्यांची जी समस्या आहे त्यावर उपाययोजना काय करायला हवी याबद्दल शरदजी जाधव यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. दादा, काय सांगाल तुम्ही, ह्या कारखान्यात वन्यजीवांचा शिरकाव होण्यासाठी काय जे बेसिक कारण काय असू शकतात?
मुळात तुम्ही बघू शकता सुरुवातीला तर भाऊसाहेब नगरचा कारखाना हा परिसर गेल्या 15 वर्षापासून बंद अवस्थेत असून समोर तुम्हाला जी झाडी आणि यावर्षी पावसाचं प्रमाण पण खूप असल्यामुळे गवत, झाडी व इतर वनस्पतींची वाढ खूप झाल्यामुळे या भाऊसाहेब नगरच्या पूर्ण परिसरामध्ये जंगलमय वातावरण तयार झालं आणि मानवी वस्तीत जे वन्य प्राणी येत आहे, खास करून बिबटे, याचं प्रमुख कारण म्हणजे सततची होत असलेली जंगलतोड आणि भाऊसाहेब नगरचा हा बंद परिसर, याच्यामध्ये वाढलेले जंगल हे सर्वात महत्त्वाचं आणि मुख्य कारण आहे बिबट्यांचा इथं वास्तव होण्यासाठी.
तर वन विभागाच्या वतीने आम्ही कार्यरत आहोतच, तसेच मग स्थानिक प्रशासन किंवा स्थानिक नागरिक जे आहेत यांची काय भूमिका असायला हवी या समस्येदरम्यान, याबद्दल आपलं काय मत आहे?
स्थानिक नागरिकांच्या दृष्टीने जर बघायचं झालं तर नागरिकांना मी या व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून एकच आव्हान म्हणा किंवा विनंती करतो की कुठेही बिबट्याची किंवा वन्य प्राण्यांची हालचाल जर आपल्याला दिसत असेल तर तुम्ही वन विभागाला फोन करून कळवले पाहिजे किंवा माझी संस्था निर्भय संचार फाउंडेशन आम्हाला ही माहिती दिली पाहिजे. वन्य प्राणी दिसल्यास एकतर नागरिक बिबट्याच्या मागे धावतात.
बरोबर.
आणि बिबट्यासोबत जर समजा बिबट्या जर ती मादी असेल, तिच्याबरोबर पिल्ला असतील आणि तिला जर असुरक्षित वाटलं तर ती नागरिकांवर हल्ला करू शकते. तर नागरिकांनी या गोष्टीची पहिले दखल घेतली पाहिजे की कुठल्याही वन्य प्राण्याचा पाठलाग आपण करायचा नाही आहे आणि स्थानिक प्रशासनाला आपण कळविले पाहिजे, जेणेकरून त्यांना पण त्या उपाययोजना करता येतील. निफाड तालुक्यातील वन विभाग असेल किंवा महाराष्ट्राचं असेल तर वन विभाग ही त्यांची भूमिका, त्यांचं काम एकदम चोखपणे बजावत आहे. परंतु बिबट्यांची संख्या जास्त वाढल्याने आणि मानवी वस्तीमध्ये त्यांचा होणारा हस्तक्षेप, तर या गोष्टीमध्ये वन विभाग सतर्कतेने काम करत असून त्यांना पण कायद्याची एक मर्यादा असते.
दोन बिबट्यांना पकडण्यात आतापर्यंत यश आलंय, तर ते दोन बिबटे जे आहेत ते कशा पद्धतीने जेरबंद केले तुम्ही वन विभागाच्या वतीने, ते जरा आपण माहिती लोकांना द्या प्लीज.
निफाड वसाहतीच्या स्थानिक नागरिकांनी आम्हाला सुरुवातीला फोन करून सांगितलं की या परिसरामध्ये 3 ते 4 बिबटे एकत्रित फिरत असून यांना बंदिस्त करणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी स्थानिक वन विभाग निफाड व निफाडचे आधुनिक बचाव पथक यांच्या मदतीने आम्ही पिंजरे लावले. तुम्ही समोरचा हा परिसर बघू शकता. तर दोन बिबट्यांपैकी एक बिबट्या आम्ही इथं ट्रॅप केला व दुसरा बिबट्या या डाव्या बाजूच्या गेटच्या बाजूला तिथं ट्रॅप केला. तर सुरुवातीला झालं असं की जेव्हा आम्ही पिंजरे लावले आतमध्ये, पण तुम्ही बघू शकता जंगल जास्त वाढल्यामुळे सुरुवातीचे 8-10 दिवस बिबटे हे पिंजऱ्यात आले नाही. परंतु आम्ही गेल्या 8 दिवसापासून त्या बिबट्यांचा मागोवा घेत होतो. बिबट्या भिंतीवरनं आतमध्ये कुठे येतो आणि बाहेर कुठल्या बाजूने जातो, तर त्यांचा एक रस्ता त्यांनी तयार केला होता. नंतर आम्ही ते पिंजरे उचलून त्यांच्या रस्त्यामध्ये ठेवले आणि वन विभागाला व माझ्या संस्थेला आम्हाला एकत्रितपणे हे 2 बिबटे पकडण्यासाठी यश आले.
ठीक आहे. तर ही जी समस्या निर्माण झालेली आहे भाऊसाहेब नगर तसेच निफाड तालुका किंवा संपूर्ण जिल्ह्यात आता ही समस्या निर्माण झाली आहे, याच्यावर एकंदरीत उपाययोजना काय आपण करू शकतो?
उपाययोजना जर करायच्या म्हटल्या तर सुरुवातीला आपण एका गोष्टीचा विचार केला पाहिजे की सततची होणारी जंगलतोड आणि त्यांचा जो हक्काचा अधिवास आहे तो संपुष्टात आला आणि जंगलतोड होत असल्यामुळे त्यांचे जे भक्ष्य असतील, हरणं असतील, माकडं असतील, रानडुकरं असतील, हे सर्व मानवी वस्तीत निघून आल्यामुळे वन्य प्राण्यांना तिथं त्यांचं खाद्य नसल्यामुळं त्यांच्या पाठीमागे ते पण मानव वस्तीत आले. जे बिबटे मानव वस्तीत येऊन राहत आहे त्याचं प्रमुख कारण म्हणजे निफाड तालुक्याची भौगोलिक परिस्थिती. या तालुक्यामध्ये मोठमोठ्या 3 नद्या आहे आणि ऊसाचं क्षेत्र जास्त असल्यामुळे हे बिबटे ऊसातच वाढले, ऊसातच लहानचे मोठे झाले आणि ऊसातच त्यांनी त्यांचं वास्तव केलं. परंतु हा कारखान्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर 15 ते 20 वर्षापासून हा बंद अवस्थेत असल्यामुळे इथं मानवी हस्तक्षेप कमी झाला, वसाहत ही कमी झाली आणि इथं सर्व जंगल तयार झाल्यामुळे पाणी पाऊस असेल, ऊन वारा असेल तर या बंद पडलेल्या कारखान्यामध्ये त्यांना निवाऱ्यासाठी खूप मोठी जागा आहे, ज्याच्यामुळे ते इथं प्रजनन पण करू शकता. इथं आतमध्ये मोर आहे, सायाळ आहे, ससे आहे आणि भिंतीच्या बाहेर मानवी वस्तीत जाऊन ते आपले पशुधनांवर पण हल्ले करतात आणि त्यांना खायला पण जास्त प्रमाणामध्ये वन्यजीव किंवा पाळीव प्राणी उपलब्ध असल्यामुळे त्यांचा इथे शिरकाव झाला. आता भाऊसाहेब नगर कारखाना जर बिबटमुक्त करायचा असेल तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला ही जंगल सदृश्य जी परिस्थिती दिसू राहिली तर हे सर्व जंगल इथून नाहीसे झालं पाहिजे. संपूर्ण झाडी, संपूर्ण गवत इथून काढलं गेलं पाहिजे, जेणेकरून त्यांना लपण्यासाठी जागा राहणार नाही आणि आपोआपच हे वन्य प्राणी ऊसांकडे स्थलांतरित होतील.
तर आपण शरदजी जाधव यांच्या समवेत चर्चा करून वन विभागाचे काम तसेच त्यांच्या संस्था निर्भय संचार फाउंडेशन या संस्थेचे काम तसेच स्थानिक नागरिकांनी आपली काय भूमिका ठेवायला हवी याबद्दल चर्चा केली. तर मी वन विभागाच्या वतीने स्थानिक नागरिकांना